आज की ये रात करे दूर अंधेरा.
कंडारी सरपंच आशाताई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत परिवारातर्फे कंडारी ग्रामस्थांना व समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संदेशा. दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
आता काय सांगाल, आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन तुम्ही फटाके सर्व विक्रेत्यांनी केलं या ठिकाणी डी एस ग्राउंडला, काय कारण होतं?
याचं कारण असं आहे की आम्ही गेले तीस ते चाळीस वर्षापासून स्थानिक नगरपालिका, पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय किंवा प्रांत अधिकाऱ्यांनी जे आम्हाला जागा नेमून दिलेली आहे त्या जागेवर आम्ही संपूर्ण नियमाचं पालन करून आमचे किरकोळ फटाका विक्रेत्याचं स्टॉल लावत असतो. परंतु गेल्या काही दिवसांपासनं, काही वर्षांपासनं भुसावळ शहरामध्ये जामनेर रोड, सिंधी कॉलनी, जाम मोहल्ला, बाजारपेठ या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सुरक्षा साधन नसताना सुद्धा किंवा त्यांच्याकडे परवाने आहे किंवा नाही याची खातरजमा न करता उघड्यावर फटाक्याचे स्टॉल लावले जातात. यामुळं आमच्या धंद्यावर तर जे आर्थिक नुकसान होत आहे ते तर होतच आहे, परंतु जर भविष्यामध्ये एखादी दुर्घटना घडली किंवा जीवित आणि वित्त हानी झाली यास प्रशासन संपूर्णपणे जबाबदार राहील असं आमचं मान्य आहे, आम्ही असं मानतोय. तरी प्रशासनाने आमच्या या विन विनंतीला मान देऊन जी अवैध विक्री चालू आहे शहरामध्ये, फटाक्याचे स्टॉल लावले जातात, उघड्यावर फटाके विक्री होतात आहे, त्याच्यावर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत योग्य ती प्रशासकीय कारवाई करावी ही नम्र विनंती. जर असं नाही झालं तर आम्ही उद्याच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता प्रांत साहेबांना निवेदन देणार आहे, स्थानिक पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन देणार आहेत आणि नगर परिषद अधिकाऱ्यांना सुद्धा हे निवेदन देणार आहे. तरी कृपया प्रशासनाने आमच्या या विनंतीचा मान ठेवून योग्य ते आपल्या या अधिकारामध्ये कारवाई करावी ही सर्व फटाके विक्रेत्याकडून मी आपणास नम्र विनंती करतो.
या ठिकाणी आज पत्रकार परिषदेत मी हे नमूद करू इच्छितो की बाजारपेठेमध्ये ज्या ठिकाणी अवैध फटाके विक्री होत आहे त्या ठिकाणी काही चायनाचे वगैरे परदेशी फटाके विकले जात आहेत. आत्मनिर्भर भारत या मोदींच्या संकल्पनेतून आम्ही सर्व या या ठिकाणी डी एस हायस्कूलवरील ग्राउंडवरील फटाकाधारक सर्व स्वदेशी, संपूर्ण स्वदेशी बनावटीचे फटाके विकत आहोत आणि देशातला माल देशातच विकत आहोत याचा आम्हाला अभिमान आहे.
की तीस चाळीस वर्ष आले डी एस ग्राउंडवर फटाक्याचे दुकान लावतो आणि बाजारात अवैधपणे सिंधी कॉलनी, बाजारपेठ इकडे भरपूर प्रमाणात फटाके विकले जातात आणि आम्हाला इकडे दुकान लावल्यावर सगळे नियमाचे पालन केल्यावर आणि म्हणजे लायसन काढायला फिरावं लागतं, पोलीस स्टेशन, चलन आहे, प्रांत कार्यालय, कलेक्टर सगळीकडे जावं लागतं आणि ते अवैधरित्या लाखोचा माल विकतात. आपल्या भुसावळ हं, भुसावळात अ, बाजारात, खडका रोड सगळ्याच ठिकाणी सरलाट विकल्या जातात. दरवर्षीचा त्रास आहे आणि समजा काही दुर्घटना घडली मग ते ते प्रशासनच जबाबदार राहील या गोष्टीवर.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे माजी शहर अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा माननीय श्री राहुल वसंतदादा तायडे तथा संजीवनी महिला मंडळ व आईदादा प्रतिष्ठान तर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रे रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे. आज की ये रात करे दूर अंधेरा.
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री समाधान महाजन व समस्त महाजन परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा. दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
भुसावळ शहरातील कार्यसम्राट माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री निक्की बत्रा व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज की ये रात करे
भाजपा व्यापारी आघाडी जळगाव जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री अजय नागराणी व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त नगरसेवक सुरवाडे परिवारातर्फे भुसावळकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भुसावळ शहरातील आर पी I Athawale गटाचे जळगाव जिल्हा सचिव माननीय श्री भरत मोरे व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे कार्यसम्राट नेतृत्व माननीय श्री रुपेश देशमुख व माननीय डॉक्टर सौ छाया फालक देशमुख परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.